भाजपा प्रभाग क्रमांक 2 ॲडव्होकेट राजू राम यांच्या भाजप जनसंपर्क कार्यालयात बेटी बचाव बेटी पढाओ अभियान फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने बिर्ला कॉलेज, खडकपाडा, वायलेनगर, बारावे गाव या प्रभागातील महिलांसाठी कौशल्य प्रशिक्षण केंद्राचे उद्घाटन उपस्थित प्रमुख पाहुणे ज्येष्ठ संघ स्वयंसेवक आत्माराम बाबा जोशीजी, माजी आमदार नरेंद्र पवार, कल्याण पश्चिम शहर अध्यक्ष माजी गटनेते वरुण पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच प्रमुख पाहुणे यांच्या हस्ते विधवा महिलांना शिलाई मशीनचे वाटप करण्यात आले. यावेळी भाजप अनुसूचित जाती मोर्चा महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष कार्यक्रम आयोजक advocate doctor Raju Ram, Bhajap legal cell जिल्हा संयोजिका ॲडव्होकेट शिल्पा राम, जिल्हा उपाध्यक्ष संदीप सिंह, शहर सरचिटणीस रितेश फडके, पदाधिकारी सुनील शेलार, राम बनसोडे, प्रदीप राम, रमेश शिंदे, छाया खामकर, ग्लोरी राम, शोभा ओंबळे, साधना राम, अजित चव्हाण, नमिता राम व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि प्रभागातील नागरिक, महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.